नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता9वी मराठी मीडियमच्या मुलांसाठी चौकोन या प्रकरणातील सरावसंच5.4 या ठिकाणी सोडवून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर मग बघूया पहिला प्रश्न काय दिलेला आहे. प्रश्न बघा, चौकोन IJKL आकृती इथं काढलेली आहे. IJKL मध्ये बाजू IG, IG बाजू ही काय सांगितलेली आहे बघा, बाजू KL ला समांतर आहे. ठीक आहे, आता दिलेल्या गोष्टी लिहायच्या असतात, म्हणजे पहिला लिहून घेऊया. काय दिलेलं आहे आपल्याला, IJKL मध्ये काय आहे तर बाजू IJ समांतर बाजू कुठली आहे आपली KL, या बाजूला ही बाजू समांतर आहे. ठीक आहे, कोन आय बरोबर 108 दिलेला आहे. हा कोन जो आहे तो आपल्याला दिलेला आहे 108 अंश. ठीक आहे, पुढे सांगितलेलं आहे कोन के बरोबर 53 अंश. हा जो कोन आहे तो दिलेला आहे आपल्याला 53 अंश. तर कोन जे आणि कोन एल यांची मापे काढा. एल आणि हा जो जे आहे यांची माप आपल्याला या ठिकाणी काढायची आहेत. ठीक आहे, आता पहिल्यांदा जर आपण काय घेतलं बघा, तर म्हणून काय घेतलं तर बाजू IJ समांतर बाजू KL आणि छेदिका काय घेतली आपण, IL ही छेदिका घेतली, ही छेदिका घेऊ. आता जर छेदिका घेतली तर हे दोन काय झाले बघा, आय आणि एल जे कोन आहेत ते काय झाले आपले आंतरकोनाची जोडी झाली. आणि आंतरकोनाची जोडी ही काय असती तर त्या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असती, म्हणजे पूरक असती, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण काय लिहू शकतो बघा, कोन JIL, कोन JIL अधिक कोन ILK बरोबर 180 अंश. इथं लिहू शकता तुम्ही आंतर कोनांची जोडी. ठीक आहे, त्याच पद्धतीने त्या काय येणार आहे बघा, आता आय कोन आपल्याला किती दिलेला आहे, 108 अंश दिलेला आहे, म्हणून तरी हिला आपण 108 अंश अधिक कोन एल नुसता लिहिला तरी चालेल आणि इथं 180 अंश. आता हा 108 होता तो अधिक होता, तो इकडच्या साईडला गेला नंतर वजा होणार आहे, म्हणून कोन एल बरोबर 180 अंश वजा 108 अंश आलेला आहे. मग आपण काय करणार आहे बघा, इथं 10 8 गेले 2 राहिले, हातच्याला 1 दिला, 8 1 गेले 7 राहिले आणि 1 1 गेले 0 राहिले, म्हणजेच कोन एल बरोबर आपलं किती उत्तर आलेलं आहे तर 72 अंश या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे इथला कोन किती आलेला आहे बघा आपला 72 अंश आलेला आहे. त्याचप्रमाणे काय करणार आहे आपण, बाजू IJ समांतर बाजू काय करणार आहे आपण, जे के जे घेणार आहे किंवा जे के म्हणला तरीही चालेल, व छेदिका जे के घेऊ. ठीक आहे, छेदिका जे के घेऊ. ठीक आहे, आताच काय झालं बघा, परत एक आंतरकोनाची जोडी या ठिकाणी तयार झाली. म्हणजेच काय झाले, कोन जे अधिक कोन के बरोबर 180 अंश असणार आहे. इथं परत एकदा कारण तेच असणार आहे, आंतरकोनांची जोडी. ठीक आहे, म्हणून आता जे कोन माहिती आहे का आपल्याला? नाही, तो आपल्याला काढायचा आहे. अधिक कोन के किती आहे दिलेला, तर 53 अंश दिलेला आहे आणि इथं 180 अंश आहे. म्हणून कोन जे बरोबर 180 हा अधिक होता, तो तिकडे गेल्यानंतर वजा झाला, म्हणजेच वजा 53 अंश झाले. वजाबाकी केली, 10तनं 3 गेले, 7 राहिले, ह्याच्याला 1 दिला, 8तनं 6 गेले, किती राहिले बघा, 2 राहिले आणि हे 1, म्हणजे कोन जे बरोबर 127 अंश आलेला आहे. म्हणजे इथला कोन 72 अंश आलेला आहे, तर इथला कोन 127 अंश इतका आलेला आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडं. दुसरा प्रश्न काय सांगितलेला आहे बघा आपल्याला, तर चौकोन ABCD मध्ये काय सांगितलेलं आहे दुसऱ्या प्रश्नामध्ये, चौकोन ABCD मध्ये. ठीक आहे, आता हा आपण चौकोन या ठिकाणी काढलेला आहे. तर यामध्ये बाजू BC समांतर बाजू AD दिलेली आहे. म्हणजेच बघा इथं C येणार आहे आणि इथं काय येणार आहे आपलं D येणार आहे, कारण बाजू BC समांतर बाजू काय दिलेली आहे, AD दिलेली आहे. बाजू BC समांतर बाजू AD या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, तर पुढे सांगितलेलं आहे बघा, जर कोन A बरोबर 72 अंश आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, तर कोन B आणि कोन D यांची मापे आपल्याला या ठिकाणी काढायची आहेत. ठीक आहे, आता कोन B चं तर माप आपण काय करू शकतो, डायरेक्ट काढू शकतो, पण कोन D चं माप काढायचं असेल तर आपल्याला पहिल्यांदा सिद्ध करायला लागेल की कोन A आणि कोन D हे एकरूप आहेत. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर आपण D चं माप काढू शकतो. आता ते कसं काढायचं ते आपण बघूया. आता पहिल्यांदा तरी बघा आपण काय घेतलं, बाजू BC समांतर बाजू काय घेतलेली आहे, BC ला DA समांतर आहे. ठीक आहे, आणि AB ही छेदिका घेऊ. आता जर AB छेदिका घेतली तर कोन A आणि कोन B हे काय झाले, आंतरकोन झाले, आणि आंतरकोनांची जोडी ही काय असती, पूरक असती. म्हणून इथे आपण लिहू शकतो बघा, म्हणून कोन A अधिक कोन B बरोबर 180 अंश. पूरक म्हणजे दोघांची बेरीज 180 अंश असते. ठीक आहे, इथं काय असणार आहे आपली कारण लिहायला लागतं प्रत्येक वेळेला, म्हणून आंतरकोनांची जोडी. ठीक आहे, आता इथं देताना आपल्याला कोन ए दिलेला आहे 72 अंश, म्हणून इथं घेतले आपण 72 अंश अधिक कोन बी बरोबर 180 अंश, म्हणून कोन बी बरोबर 180 वजा 72, म्हणजेच का तर इथं अधिक होते, इकडे गेल्यानंतर ते वजा झाले. शून्यातनं किती गेले, 2 गेले, म्हणजे 10तनं 2 गेले, 8 राहिले, ह्याच्याला 1 दिला 0 झाले आणि हे 1, म्हणजेच कोन बी बरोबर किती आलेलं आहे आपलं, तर 108 अंश आलेलं आहे. ठीक आहे, पण आता आपल्याला काढायचं काय आहे, तर कोन डी सुद्धा आपल्याला काढायचं आहे. मग आपण यासाठी काय करू शकतो बघा, तर या बी वरून आपण काय घेतला, या ठिकाणी लंब टाकला आणि या सी वरून सुद्धा काय केलं आपण, या ठिकाणी लंब टाकलेला आहे. ठीक आहे, इथं आपण यम आणि एन नाव देऊया. ठीक आहे, आता काय केलं बघा, BM लंब AD, म्हणून रेख BM लंब रेख काय आहे आपली, AD आहे, बरोबर आहे, AD वरती लंब टाकलं. त्याच पद्धतीनं CN लंब, त्याचप्रमाणे काय केलं आपण, तर रेख CN लंब रेख काय करणार आहे आपण, AD केली, म्हणजे AD वरती CN चा हा सुद्धा लंब टाकलेला आहे. आता दोन त्रिकोण झाले, हा पहिला त्रिकोण आणि हा दुसरा त्रिकोण, म्हणून या ठिकाणी आपण घेऊ शकतो बघा त्रिकोण काय दिलेला आहे बघा, तर BAM व त्रिकोण दुसरा कुठला आहे आपला CDN, CDN मध्ये. आता सामायिक काय काय आहे ते बघूया. पहिलं तर बघा आपल्याला देतानाच काय दिलेलं आहे, AB बरोबर DC किंवा CD दिलेलं आहे, म्हणजेच इथं बघा रेख किंवा बाजू सुद्धा म्हणू शकतो, म्हणून इथं लिहिलं आपण बाजू AB एकरूप बाजू काय दिलेलं आहे आपल्याला CD, हे कशावरून तर पक्षावरून किंवा दिलेलं आहे असंही लिहू शकता. ठीक आहे, त्याच पद्धतीने बघा BM आणि CN सुद्धा एकरूप असणार आहे, म्हणून बाजू BM एकरूप बाजू काय असणार आहे आपली, तर MN असणार आहे. कारण काय असणार आहे, तर समांतर बाजूंच्या लांबीचे अंतर काय असते, समान असते. ठीक आहे का, तर इथे बघा BC आणि AD या दोन एकमेकांना समांतर बाजू आहेत आणि ज्या वेळेला दोन बाजू समांतर असणार आहेत त्यावेळेला दोघांची उंची ही काय असणार आहे, समान असणार आहे. त्यामुळे आपण इथे काय घेतलं, बाजू BM एकरूप बाजू MN घेतलेलं आहे. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीनं कोन BMA एकरूप कोन काय असणार आहे आपला, CND असणार आहे. आणि कारण काय असणार आहे इथं, तर प्रत्येकी 90 अंश, म्हणून त्रिकोण कुठला त्रिकोण आहे बघा आपला, तर BAM एकरूप त्रिकोण कुठला त्रिकोण आहे दुसरा आपला, तर CDN. दोन्ही त्रिकोण काय झाले आपले, एकरूप झाले. कशावरून झाले, कोणत्या कसोटीवरून, तर कर्णभुजा कसोटी. ठीक आहे, आता कसोटी जर तुम्हाला माहिती नसेल तर कसोट्यांचाही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो एकदा बघू शकता. तर ह्या दोन्ही त्रिकोण काय झाले, एकरूप झाले. आणि त्रिकोण एकरूप असतील तर त्याचे राहिलेले कोन आणि राहिलेल्या बाजू ह्या सुद्धा काय असतात, तर एकरूप असतात. म्हणजेच काय झालं बघा, तर कोन BAM एकरूप कोन काय असणार आहे आपला, तर CDN असणार आहे. आणि त्याच्यामुळेच काय झालं तर बघा इथं BAM म्हणजेच आपण येथे लिहिताना काय लिहू शकतो बघा, तर BAD सुद्धा लिहू शकतो. ठीक आहे, एकरूप कोन काय असणार आहे आपला, CDA असणार आहे, म्हणजे यांच्याऐवजी A लिहिले. इथं कारण काय असणार आहे, तर एकरूप त्रिकोणांचे संगत कोन, हे आता पूर्ण वर्जात तुम्ही लिहायचं आहे. म्हणून कोन CDA बरोबर किती असणार आहे, A 72 आहे, म्हणजे D सुद्धा किती असणार आहे आपला, तर 72 अंश असणार आहे. म्हणजेच कोन D बरोबर किती आहे, तर 72 अंश आहे. ठीक आहे, हे होतं आपलं पहिलं उत्तर आणि हे आहे दुसरं उत्तर. हा होता आपला दुसरा प्रश्न. आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि त्याचप्रमाणे लाईक केल्यानंतर हाईपचे पॉइंट द्यायलाही विसरू नका. तिसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेले बघा, आकृतीमधील ही आकृती दिलेली आहे चौकोन ABCD मध्ये, हा ABCD मध्ये काय सांगितलेले आहे, बाजू BC ही लहान आहे बाजू AD पेक्षा, BC बाजू AD पेक्षा लहान असून बाजू BC समांतर बाजू AD दिलेली आहे, बाजू BC ला समांतर बाजू AD दिलेली आहे. आणि जर बाजू AB समांतर बाजू CD असेल तर सिद्ध करा की कोन ABC म्हणजेच कोन B आणि कोन C हे दोन एकमेकांना एकरूप कोन आहेत हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. आता जे दुसरं गणित आपण सोडवलं त्याच्याच बरोबर थोडंफार हे गणित आहे. ठीक आहे, कारण आपल्याला पहिल्यांदा तर काय केलंय तर कोन एकरूप आहेत हे सिद्ध करायचे आहे, बरोबर आहे. मग त्यासाठी आपण काय केलं, जसं मगाशी गणितामध्ये लंब टाकले होते तसेच लंब आपण यामध्ये सुद्धा टाकलेले आहेत. ठीक आहे, सिद्धता थोडी मोठी होती म्हणून पहिल्यांदाच लिहून घेतलेली आहे. आपण आता छान पद्धतीने एक्सप्लेन करूया.
आता बघा, रेख BM लंब रेख AD, BM हा काय आहे, AD वरती लंब आहेत आणि ते बिंदू असे आहेत की AM आणि D हे एक रेषीय बिंदू आहेत, म्हणून असं इथं लिहिलेलं आहे A dash M dash D, याचा अर्थ असा होतो की एक रेषीय बिंदू. ठीक आहे, त्याच पद्धतीने बघा इथं CN लंब AD टाकलेला आहे, पण A D N आणि D हे सुद्धा एक रेषीय बिंदू आहेत म्हणून ते इथं लिहिलेलं आहे. ठीक आहे, आता बघा देतानाच आपल्याला काय दिलेलं आहे, बाजू BC आणि बाजू AD, BC आणि AD एकमेकांना काय आहेत, समांतर आहेत. ठीक आहे, आता जेव्हा बाजू समांतर असेल त्यावेळेला या दोघांची जी उंची असती ती काय असती, समान असती, म्हणूनच आपण BM बरोबर काय घेतलं इथं CN घेतलं, नंबर 1 दिला याला आणि कारण लिहिले समांतर बाजूंच्या लांबीचे अंतर हे समान असते. ठीक आहे, त्यामुळे काय झालं, BM बरोबर CN झालं, याला नंबर 1 दिला. आता दुसरी गोष्ट, दोन त्रिकोण तयार झाले, कुठला आहे बघा इथं BMA आणि CND हे दोन त्रिकोण या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि दोन्ही त्रिकोणात बघितलं तर कोन M आणि कोन N हे काय आहेत आपले 90 अंशाचे कोन तयार झालेले आहेत. त्यामुळे इथं लिहिलं आपण कोन BMA एकरूप कोन CND बरोबर 90 अंश लिहिलेला आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा देतानाच पक्षामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, AB जेवढं आहे तेवढं CD आहे, प्रश्नामध्ये दिलेलं आहे, म्हणून इथं आपण लिहिलं कर्ण BA एकरूप कर्ण CD, कारण त्रिकोण घेतोय आपण. ठीक आहे, पक्ष. त्याच पद्धतीनं रेख BM एकरूप रेख CN एक वरून, म्हणजेच एक वरतीच आपण आताच बघितलं, समांतर बाजूंच्या लांबींचे अंतर हे काय असते, समान असते, म्हणून आपण एक वरून इथं काय लिहिलं, BM एकरूप रेख CN लिहिलेलं आहे. आता त्याच्यावर बघा, आता कोन पण इथं काय आहे, 90 अंशाचा कोन तयार झालेला आहे, त्यामुळे कर्णभुजा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण काय झाले आपले, एकरूप झाले. आणि त्रिकोण जर एकरूप असतील तर त्याचे राहिलेले कोन हे सुद्धा काय असतात, एकरूप असतात आणि राहिलेल्या बाजू सुद्धा काय असतात, एकमेकांना एकरूप असतात. ठीक आहे, म्हणून इथं काय झालं बघा, कोन BAM एकरूप कोन CDN. ठीक आहे, आपण काय लिहिलं, BAM इथपर्यंतच घेतलं आणि इथं CDN पर्यंत घेतलं, पण आपण लिहू काय शकतो, BAD आणि CDA असं लिहू शकतो, कारण सुरुवातीलाच आपण सांगितलेले आहे ते एक रेषीय बिंदू आहेत. ठीक आहे, आता बघा रेख BC समांतर रेख काय आहे आपली, AD आहे, बरोबर आहे. आणि ज्या वेळेला बघा दोन समांतर रेषा असतील आणि त्यांचे जे आंतरकोन असतात त्या दोन्ही आंतरकोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते आणि तोच नियम आपण या ठिकाणी वापरणार आहे. तर बाजू BA ही काय घेतली त्यावेळेला, छेदिका घेतली. BA म्हणजे ही काय घेतली आपण, छेदिका घेतली. म्हणजे तयार होणारे कोण कोणते आहेत बघा आपले, BAD आणि ABCA, बरोबर आहे, बरोबर 180 अंश. ठीक आहे, आंतरकोनाची जोडी याला नंबर 3 दिले. त्याच पद्धतीने इथं बघा रेख BC समांतर रेख काय घेतली आपण, AD घेतली. त्याच दोन समांतर रेखा आहेत, फक्त छेदिका बदलली. छेदिका आपण काय घेतली, CD घेतली किंवा BC म्हणू शकतो आपण. तर तिथं सुद्धा आपले काय झालं, तर हे दोन आपले काय झाले, आंतरकोनाची जोडी झाली आणि आंतरकोनांच्या जोडींची बेरीज ही किती असती, 180 अंश झाली. कारण दिलं आंतरकोन. आता इथं 180 आहे, इथे 180 आहे, म्हणजे ह्या दोन्ही बाजू एकमेकांना बरोबर लिहू शकतो आपण. म्हणून इथं लिहिलं कोन ABC अधिक कोन BAD बरोबर कोन DCB अधिक कोन DCB, म्हणजे या डाव्या बाजू आहेत त्या फक्त लिहून घेतल्या. ठीक आहे, ते कशावरून लिहिलं, 3 आणि 4 वरून. आता आपण BAD म्हणजेच आताच आपण सिद्ध केलं होतं की काय होतं, CDA लिहू शकतो. म्हणून आपण BAD च्या ऐवजी इथं काय लिहिलं, CDA लिहिलं. आता दोन्ही बाजूला CDA CDA आहे, ते काय झालं, कट झालं आणि राहिलं काय, तर कोन ABC बरोबर कोन DCB राहिलेला आहे. म्हणजेच हे दोन्ही कोन काय आहेत, एकमेकांना एकरूप आहेत. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.